हाय सर्वांना. तर मी आता आली आहे वरती गच्चीवर. गच्चीवर आम्ही एक जुनी जी पाण्याची टाकी होती खराब झालेली, म्हणजे ती गळत होती, ती झाडं लावण्यासाठी कापली आहे. कशी कापली आहे ती तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्हाला पण तुमची जर पाण्याची टाकी खराब झाली उपयोगी पडेल छोटे मोठी झाडं लावण्यासाठी. तर ती टाकी कशा पद्धतीने आपण कापून घेतली आहे तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. 1000 लिटरची जी पाण्याची टाकी होती अशा पद्धतीने तिचा कापून मोठा टब तयार केला. आणि आता आपण याच्यामध्ये जी भाजीपाला देठं वगैरे जे काही असेल किंवा आता ही माझी जुनी जी वांगी झाली ती याच्यामध्ये टाकून आम्ही झाडं लावणार आहोत. इथे पण म्हणजे टाकीचे 3 भाग केलेत कापून. तर आता याच्यामध्ये खाली गोण्या अंथरून त्याच्यावर असे झाडं लावता येतील आपल्याला, जसं की कोथिंबीर, काही भाजीपाला लावायचा असेल याच्यामध्ये तर आम्ही शक्यतो खतच बनवणार आहे. तर टाकीचे 1000 लिटरच्या टाकीचे असे 3 पार्टिशन केलेले आहेत आपण. आणि सध्या आपलं घराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. तर इथे आपण काही टाईल्सचे तुकडे आणून टाकलेले आहेत, प्लंबिंगचंही काम सुरू आहे. त्यामुळे जे काही अडगळीचं सामान जे असतं ते आता सध्या तरी वरती आपण टेरेसवरच ठेवलंय. इथं आळूची पानं आहेत थोडेसे. ह्या याच्यामध्ये पण आपण पूर्वी अशीच एक टाकी कापली होती. आणि इथं जे आहे इथं आपलं खालच्या घरामधलं दिवाण जे आहे ते आपण इथे वरती ठेवलेलं आहे. आणि आपली कुंड्यांमध्ये हे झाडं आहेत असे. सध्या फारसं एवढं लक्ष नाही या झाडांकडे, कारण खाली थोडंसं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. या ट्रेमध्ये थोडीशी कांद्याची पात वगैरे लावलेली आहे, कारल्याचं झाड आहे, तिकडे पण थोडीशी आळूची पानं आहे, इकडे जुनं दरवाजा वगैरे काढून ठेवलेला आहे. इथे मी सगळ्या भाजीपाल्याची देठं वगैरे जे निवडून भाजीपाला टाकतो ते मी खत करण्यासाठी साठवून ठेवले. अशा पद्धतीने मी दाखवली तुम्हाला माझी आज टाकी कापलेली आणि गच्चीवरचा पसारा. तर बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.